चला आपण कमेंट ऑन करू बरं का मित्रांनो. तर बघू कोण कोण कमेंट करतं मित्र. आणि या गप्पा मारायला मित्रांनो मस्तपैकी. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का मित्रांनो तुमचं? कमेंट करून सांगा नक्की. कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमचा चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का? नमस्कार मित्रांनो, काय म्हणता मित्रांनो, मजेत का? कमेंट करून सांगा मित्रांनो. नमस्कार, राम राम मित्रमंडळी. मित्रांनो नमस्कार, राम राम. कमेंट करून सांगा मित्रांनो, जेवण वगैरे झालं का तुमचं? कमेंट करा बरं का मित्रांनो नक्की. आणि म्हटलं आज पित्राचं वगैरे जेवण आहे आपल्या इकडं. झालं म्हटलं आता लाईव्ह बऱ्याच वेळापासून गेलो नव्हतो आम्ही, दिवसापासून. मग म्हटलं चला आज मित्रासाठी लाईव्ह वगैरे जाऊ आणि मग बसू गप्पा मारत वगैरे, नाही का. मित्रांनो काय चाललंय तुमच्याकडे ते पण कमेंट करून सांगा बरं का नक्की. तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो बरं का, कारण ऊन पण खूप लागू राहिलं सध्या, खूप ऊन वाढलं बरं का कालपासून. आणि आज आपल्या इकडं पित्राचं जेवण आहे बरं का मित्रांनो. तर या पित्राचं जेवण वगैरे करायला. मित्रांनो भाद्रपद महिन्यानं असंच राहतो बरं का, खूप असं ऊन वगैरे राहतं. मित्रांनो मासे नाही दिसणार आज, कारण त्याच्यावरती विहिरीवरती पाण्याच्या वरती शेवाळ वगैरे आले थोडं थोडंसं.
ते शेवाळमुळं आल्यामुळे ना दिसणार नाही ते माशी. आम्हाला बघितलं की मित्रांनो लगे वरती येतात बरं का. त्यांना काय वाटतं खायला वगैरे काय आणलं का काय. आणि ऊनच खूप आहे मित्रांनो बघा, एकदम भयानक ऊन लागू राहिले. नमस्कार मित्रांनो, काय म्हणता? या गप्पा मारायला मस्तपैकी. कमेंट वगैरे करा. झालं का तुमचं जेवण वगैरे? उन्हाचं खूप तडाखा बसू राहिला मित्रांनो. इथं साप सुरळी झाली जर का मित्रांनो, तिथं गेली ती. नमस्कार, राम राम मित्रमंडळी. काय म्हणता मित्रमंडळ? झाला का तुमचा चहा, नाश्ता, जेवण वगैरे? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, राम राम. झालं का तुमचं जेवण वगैरे? गुड मॉर्निंग असेल तर गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आमच्या इथं आज पित्र आहे बरं का. आणि पित्राचं जेवण असल्यामुळे ना कावळे वगैरे जेवून गेले आता मित्रांनो. आणि तुम्हाला पण निमंत्रण बरं का मित्रांनो पित्राचं. मित्रांनो, ऊनच खूप लागू राहिलं बरं का बघा. म्हणजे असंच जर ऊन राहिलं ना, ते सोयाबीन सोंगायला येईल बरं का लवकरात लवकर. साधारण 10 दिवसातच सोंगायला येईल मित्रांनो, एवढं ऊन जर असलं तर. मित्रांनो, या चहा बिस्किट वगैरे खाय, जेवण करायला मस्तपैकी.
तर थोडा लावून देऊ कॅमेरा म्हणजे आणि एक जागा असलं का मित्रांनो, स्थिर असलं का व्यवस्थित स्पष्ट दिसतं नाही का. म्हणजे जास्त हालचाल केली का समोरचा काय म्हणतो, काय हालचाल हालचाल चालू आहे बुवा असं. थोडंसं खाली घ्या बरं. नमस्कार मित्रांनो, काय चाललं तुमच्याकडं? या गप्पा मारायला मस्त कमेंट करून सांगा तुमचं जेवण वगैरे झालं का? कमेंट करत चाला नक्की. मित्रांनो आज घरी मित्र आहे ना, त्याच्यामुळे खूप असं आता काय मग खीर वगैरे, भजी, कुरडया, भात, चपाती, बरंच काही काही खायला भेटणार बरं का मित्रांनो. आज आमची मजाच मजा आहे. <laughs> मित्रांनो तुम्ही पण जेवण केलं का कमेंट करून सांगा आणि तुमचे पण पितर वगैरे खाऊ घातले का ते पण सांगा बरं का मित्रांनो. बऱ्याच लोकांना असे दोष वगैरे राहतात नाही का, पितृदोष वगैरे लागते लागू नये मग त्यासाठी ना पितर वगैरे खाऊ घातलं जातं बरं का मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, झालं का तुमचं जेवण? Good morning. Comment करून सांगा मित्रांनो, झालं का तुमचं जेवण वगैरे? कमेंट करायला काय पैसे नाही लागते मित्रांनो, कमेंट करत चला. नमस्कार मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा, चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का तुमचं? नमस्कार मित्रांनो, कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमचं जेवण नाश्ता वगैरे झाला का? कमेंट नक्की करा मित्रांनो.